शेतकऱ्यांच्या न्यायासाठी मनसेचे राज्यव्यापी आंदोलन. नाशिक जिल्ह्यात प्रशासनाला देण्यात आले निवेदन. राज्यातील शेतकऱ्यांवरील अन्याय, कर्जमाफीचा अभाव आणि पीक विमा योजनेच्या बंदी विरोधात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं आज नाशिक जिल्ह्यासह संपूर्ण राज्यात तीव्र आंदोलन करण्यात आले. नाशिक जिल्हाधिकारी कार्यालय, उपविभागीय कार्यालय आणि तालुका तहसील कार्यालयांवर निवेदन देऊन शासनाच्या निर्णयाचा निषेध करण्यात आला. या आंदोलनाचे नेतृत्व मनसेचे नाशिक सरचिटणीस दिनकर पाटील यांनी केले. यावेळी प्रदेश उपाध्यक्ष सलीम मामा शेख, प्रदेश उपाध्यक्ष तथा जिल्हाध्यक्ष रतनकुमार इचम, जिल्हाध्यक्ष अंकुश पवार, शहराध्यक्ष सुदाम कोंबडे यांची प्रमुख उपस्थिती होती. मागण्या प्रमुख मागण्या पुढील प्रमाणे: प्रधानमंत्री पीक विमा योजना एक लाख रुपयात पुन्हा सुरू करावी. राज्यातील सर्व शेतकऱ्यांचे कर्ज माफ करून सातबारा कोरा करावा. मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख व आंदोलक सोमनाथ सूर्यवंशी यांच्या हत्या प्रकरणातील आरोपींवर कठोर कारवाई करावी. या आंदोलनात उपस्थित मान्यवर व कार्यकर्ते: महिला सेना प्रदेश उपाध्यक्ष सुजाताताई डेरे, जिल्हा उपाध्यक्ष नामदेव पाटील, मनोज घोडके, खंडेराव मेढे, तालुकाध्यक्ष नितीन काडे, विभाग अध्यक्ष सचिन सिन्हा, सत्यम खंडाळे, नितीन माळी, धीरज भोसले, योगेश दाभाडे, बंटी कोरडे, उपशहराध्यक्ष ज्ञानेश्वर बगडे, विजय अहिरे, विशाल भावले, मिलिंद कांबळे, अर्जुन वेताड, गोकुळ नागरे, विद्यार्थी सेना प्रदेश उपाध्यक्ष संदीप भवर, संदीप दोंदे, रस्ते स्थापना उपाध्यक्ष अतुल पाटील, विश्वास तांबे, किरण क्षीरसागर, राकेश परदेशी, नितीन दाणापुणे, महिला सेना शहराध्यक्ष आरती खिराडकर, अक्षरा घोडके, अरुणा पाटील, बबलू ठाकूर, अमोल गोजरे, राहुल पाटील, विश्वास उफाडे, अमोल भांबर, संदीप मालणकर, नितीन सूर्यवंशी, गोपी पगार, धरम गोविंद, आकाश भागवत, दिनेश विश्वकर्मा, अमित गांगुर्डे, सौरभ खैरनार, मंगेश साळवे, शामराव देशमुख व इतर शेकडो पदाधिकारी, शेतकरी बांधव यांनी महाराष्ट्र सैनिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. मनसेचा इशारा: राज्य सरकार शेतकऱ्यांच्या प्रश्नांकडे दुर्लक्ष करीत आहे. पीक विमा योजना बंद करणे व कर्जमाफीला नकार देणे हा शेतकऱ्यांवर झालेला अन्याय आहे. शेतकऱ्यांनी त्वरित कारवाई न केल्यास राज्यभर तीव्र आंदोलन उभारले जाईल आणि संतोष देशमुख व सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मारेकऱ्यांना कठोर शिक्षा झाल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही, असा ठाम इशारा मनसेने दिला आहे.
आहे ते भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी आणि शिवसेनेच्या विरोधात आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सन्मान्य अध्यक्ष मान्य राजसाहेबांच्या आदेशानुसार आज हे आंदोलन आम्ही इथं सुरू केलेलं आहे. कारण मग विधानसभेमध्ये महायुतीच्या लोकांनी, मुख्यमंत्री महोदय, उपमुख्यमंत्री यांनी शेतकऱ्यांना शब्द दिला होता की सातबारा कोरा करू.
पूर्ण कर्जमाफी करू, परंतु चार पाच दिवसापूर्वी अजितदादा पवार, एकनाथराव शिंदे साहेब, देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी शेतकऱ्यांना सांगितलं, आम्ही तुम्हाला कर्जमाफी करणार नाही आणि तुम्ही कर्ज भरून टाका, असं शेतकऱ्यांना फसवलंय, हे योग्य नाही आहे. आणि म्हणून एक गाजर दाखवलं शेतकऱ्यांना. तसंच पीक विमा बंद केला आहे. एक रुपयामध्ये जो पंतप्रधान पीक विमा होता तो बंद केलेला आहे. आणि त्याकरता आम्ही आज या ठिकाणी बसलो. त्यांचा पीक विमा चालू व्हावा, कर्जमाफी व्हावी शेतकऱ्यांची. सोमनाथ सूर्यवंशीला जे मारे मारले त्या मारेकऱ्यांवर कारवाई झाली पाहिजे. संतोष देशमुखच्या मारेकऱ्यांना फाशी झाली पाहिजे. या विषयांसाठी आम्ही या ठिकाणी बसलेलो आहोत. संपूर्ण महाराष्ट्राची कायदा सुव्यवस्था बिघडली आहे. दररोज बलात्कार, खून, दरोडे या महाराष्ट्रात होत आहेत. म्हणून हे सगळं थांबवावं, चांगल्या लोकांना न्याय द्यावा. तुम्ही ज्या शपथी घेतल्या, सुडाचं राजकारण करणार नाही, जातवाद करणार नाही, धर्मवाद करणार नाही, जनतेला न्याय देऊ, तो द्यावा या सरकारने, अशी विनंती करण्यासाठी आम्ही या ठिकाणी उपोषणाला बसलेलो आहोत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.